श्री स्वामी समर्थ. येत्या 17 जुलैला बुधवारी आषाढी एकादशी आहे. आषाढी एकादशीलाच देवशयनी एकादशी असं म्हणतात. तर देवशयनी एकादशी का म्हणतात? कारण या दिवशी भगवान विष्णू हे निद्रिस्त अवस्थेत जात असतात आणि ते 4 महिने निद्रिस्त अवस्थेमध्ये असतात, त्याला चातुर्मास म्हणतात. आणि कार्तिकी एकादशीला हे भगवान विष्णू हे योगनिद्रेतनं जागे होतात. तर आषाढी एकादशीचं काय महत्त्व आहे हे मी बऱ्याचशा व्हिडिओमधून सांगितलेलं आहे. सगळ्या व्रतांमध्ये श्रेष्ठ अशी आषाढी एकादशीचं व्रत हे मानलं जातं. म्हणजे एकादशी व्रताला आत्यंतिक महत्त्व वारकरी संप्रदायात आहे. आषाढी एकादशीला पांडुरंगाच्या, विठुरायाच्या, विठोबाच्या दर्शनासाठी अगदी महाराष्ट्रातून नाही तर भारतातून जे काही वारकरी संप्रदाय असतो तो पायी चालत पंढरपूरला पायी आपल्या विठुरायाच्या फक्त दर्शनासाठी जात असतो. आत्तापर्यंत कुठल्याही देवाच्या मूर्तीला हात आपण लावू शकत नाही. म्हणजे जसं की कोल्हापूरची अंबाबाई, तुळजापूरची तुळजाभवानी म्हणा, शिर्डीचे साईबाबा म्हणा, किंवा अन्य ज्योतिबाच्या डोंगरावरचे ज्योतिबा देवस्थान आहे ते जेजुरी, किंवा अन्य कुठल्याही देवस्थानामध्ये, मी तर म्हणते कोणत्याही देवस्थानाला मूर्तीच्या पायाला स्पर्श करण्याची अनुमती नाही आहे. फक्त आणि फक्त आपल्याला आपल्या पांडुरंगालाच पायाला स्पर्श करून दर्शन घेता येतं. आणि एवढ्याच ओढीनं जो वारकरी संप्रदाय असतो विठुरायाच्या चरणस्पर्शासाठी, तो पावसाची तमा न बाळगता आपल्याला पांडुरंगाकडं धाव घेताना दिसतो. आषाढी एकादशीला लाखोंच्या संख्येनं भाविक पंढरपुरामध्ये दाखल होतात. तर आषाढी एकादशीचं तर जितकं महत्त्व आहे तितकं आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईचं सुद्धा महत्त्व आहे. 33 कोटी देवांचा वास हा आपल्या गाईमध्ये असतो. गाईला गोमाता सुद्धा म्हटलं जातं. गाईची सेवा आपण निरनिराळ्या प्रकारे करतो. आपण ज्या पद्धतीनं चतुर्थीला काही उपाय करतो, अमावस्याला, पौर्णिमेला काही उपाय करतो, एकादशीला काही उपाय करतो, गुरुवारी जे काही उपाय करतो, प्रत्येक उपायाचं काही ना काही कारण असतं. तर आपल्याला एकादशीच्या दिवशी आणि खास करून आषाढी एकादशीच्या दिवशी गाईसाठी हा एक उपाय करायचा आहे की त्यामुळं आपल्या हातून कळत न कळत जी काही पापं घडलेली असतात त्याचा दोष आपल्याला लागत नाही आणि ती पापं थोड्याफार प्रमाणात कमी व्हायला मदत होते. सेवा आपल्या हातून गोमातेची होते, त्यामुळं तुमच्या पातकांचं थोडं तरी ते पातक नष्ट होतं. तर आपल्याला गाईची सेवा जर का तुम्ही रोज केली तर अतिउत्तम. गाईला गुरुवारी किंवा प्रत्येक एकादशीला जरी तुम्ही हा उपाय केला तरीसुद्धा खूप चांगला आहे. एवढं जमत नसेल तर तुम्ही आषाढी एकादशीला आवर्जून हा उपाय करा. जर का तुमच्या परिसरामध्ये गाय उपलब्ध असेल किंवा आजूबाजूला गायी कायम फिरताना दिसत असतील तर हा उपाय तुम्ही आवर्जून करायचा आहे. आपल्याला काय करायचं आहे, गाईला एक चपाती घरामध्ये करायची आहे, पोळी चपाती जी आपण रोजच्या जेवणामध्ये करतो. आषाढी एकादशीला तर आपला उपवास असतो, आपण फलाहार साबुदाणा किंवा वरी तांदळाचं वगैरे आपण सेवन करतो. पण गाईसाठी सुद्धा तुम्ही चपाती जर का केली तर गाईला चपाती आणि आदल्या दिवशी किंवा 1 ते 2 तास हरभऱ्याची डाळ भिजत घालायची आहे.
हरभऱ्याची पिवळी जी डाळ असते, ज्यापासून आपण पुरण बनवतो, त्या पद्धतीची हरभऱ्याची डाळ आपल्याला 1-2 तासासाठी किंवा आदल्या दिवशी भिजत घातली तरी चालेल. आपल्याला चपातीवर भिजत घातलेली डाळ ही निथळून घ्यायची आणि त्यावर एक गुळाचा खडा हा ठेवायचा आहे आणि तो व्यवस्थित आपल्याला पॅक करून तो आपल्याला गाईला हा खाऊ घालायचा आहे. तर असं केल्यामुळं काय होईल, तर आपण एकदृष्टीनं पूर्णावरणाचा स्वयंपाक म्हणजेच की हरभऱ्याची डाळ, गूळ आणि चपाती म्हणजे पुरणाचा अंश झाला तो पुरणपोळीचा, अशा पद्धतीनं जरी दिलं तरी चालेल. आणि डाळ ही पिवळी असते आणि आपला गुरुग्रह बळकट होण्यासाठी डाळ आपण द्यायची आहे गाईला, तर त्यामुळं आपला गुरुग्रह हा व्यवस्थित होतो. आपल्या गुरुग्रहामध्ये काही दोष असेल तर तो सुद्धा दूर होतो. आणि आपलं जर का पत्रिकेतलं गुरुबळ हे बळकट असेल तर आपल्याला कुठल्याही अडचणी जीवन जगताना ह्या येत नाही आहे. त्यामुळे तुम्ही गाईला आवर्जून या दिवशी हरभऱ्याची भिजत घातलेली डाळ, गूळ हे चपातीमध्ये गुंडाळून द्यायचे. शक्य असेल तर तिच्या मुखामध्ये तुम्हाला हातानं हा घास देता येईल अशा पद्धतीनं दिला तर अतिउत्तम. पण तुम्हाला जर का गाईची भीती वाटत असेल किंवा असं शक्य नसेल तर एखाद्या ताटामध्ये किंवा पत्रावळीमध्ये तुम्ही हे गाईसमोर ठेवू शकता. गाय ती खाते. त्यानंतर गाईला पाणी द्यायला अजिबात विसरू नका. आणि हा जो नैवेद्य आपण गाईपर्यंत पोहोचवतो तो पोहोचवताना ओम नमो भगवते वासुदेवाय हा भगवान श्रीहरी विष्णूंचा जो महामंत्र आहे तो आपल्याला उच्चारण करायचा आहे. गाईला शक्य असल्यास हळदी कुंकू लावून तिची तुम्ही पूजा एकादशीच्या दिवशी करू शकता. प्रत्येकाच्या देवघरामध्ये गाई आणि वासराची एक छोटीशी का होईना मूर्ती असावी. कपिला गाय ही अत्यंत महत्त्वाची आहे आणि तिचं जे वासरू असतं तिचं नाव नंदिनी असतं आणि ते आपण देवघरामध्ये स्थापित करतो. जर का आपल्याला असे काही उपाय करताना जर का गाय आपल्याला मिळत नसेल किंवा गाय आपल्या परिसरात नसेल किंवा गायीकडे जाणं शक्य नसेल तर तुम्ही घरामध्ये जी आपली गाई वासराची मूर्ती असते तिच्यासमोर हा नैवेद्य ठेवून तो नंतर कुत्र्याला जरी खायला दिला तरी चालेल किंवा वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित केला तरी चालेल. वाहत्या पाण्यात विसर्जित केल्यामुळं मासे किंवा पाण्यामधले अन्य जीव तो प्रसाद ग्रहण करतात आणि कुत्र्याला जरी दिला तरीसुद्धा एखाद्या मुक्या जीवाच्या तो घास पोटात जातो, त्यामुळे त्याचंसुद्धा तुम्हाला पुण्य मिळणार आहे. तर आवर्जून तुम्ही एकादशीला हा उपाय करा, गुरुवारी हा उपाय करा, आषाढी एकादशीला तर जमलंच तर हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. यामुळं अनेक तुम्हाला फायदे हे होत असतात. आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून शुचिर्भूत होऊन व्यवस्थित आपल्याला सगळं आपलं स्वतःचं आवरून नंतर जी देवपूजा करतो ते देवपूजा करताना आपल्याला आपल्या घरामध्ये जर का पांडुरंग रुक्मिणीची मूर्ती असेल तर तुळशीपत्र नक्की व्हायचं आहे. तुळशीपत्र आपल्याला आदल्या दिवशी तोडायचं आहे. एकादशीच्या दिवशी तुळशीला आपण तुळशीपत्र तोडू शकत नाही, कारण त्या दिवशी तुळशी ही व्रतस्थ असते आणि आपण जर का तिचं पान तोडलं तर तिचा व्रतभंग होतो आणि आपल्याला लाभ होण्याच्या ऐवजी आपल्याला नुकसान होतं. त्यामुळं आदल्या दिवशी तुळशीचे पानं तोडायची आहेत आणि तुळशी आपल्याला पांडुरंग रुक्मिणीला अर्पण करायची आहे. जर का तुमच्या देवघरामध्ये पांडुरंग रुक्मिणीची मूर्ती नसेल तर भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर त्यांचंच रूप आहे पांडुरंग रुक्मिणी. त्यामुळे विष्णूंना जरी अर्पित केले तरी चालेल. समजा तुमच्या घरामध्ये विष्णू लक्ष्मीसुद्धा नसेल तर प्रत्येकाच्या घरामध्ये, हिंदू घरामध्ये, देवघरामध्ये बाळकृष्ण हा असतोच. कारण आपल्या नववधूला बाळकृष्ण देण्याची परंपरा आपल्या संस्कृतीमध्ये आहे. तर बाळकृष्णाला जरी तुम्ही तुळस अर्पण केली तरीसुद्धा चालेल. एकादशीचा उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो. त्या दिवशी तुम्ही फलाहार करू शकता किंवा उपवासाला चालणारे पदार्थ हे तुम्ही खाऊ शकता. आणि हा गाईचा एक उपाय हा सांगितलेला अगदी साधा सोपा आहे. दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता. गाईला स्पर्श केल्यामुळं आपल्या आरोग्य संबंधित बऱ्याचशा समस्या ह्या दूर होत असतात, हे आयुर्वेदिकदृष्ट्या सिद्ध झाले. त्यामुळे शक्य असेल आणि तुम्हाला भीती वाटत नसेल गाईची तर गाईला स्पर्श तुम्ही नक्कीच करा. गाय काळ्या रंगाची असली तर अतिउत्तम, किंवा गाय काळ्या रंगाची नसेल किंवा पांढऱ्या रंगाची तर तांबड्या कोणत्याही रंगाची गाय आपल्याला हा उपाय करण्यासाठी चालेल. शक्यतो आपण गायीसाठी जे उपाय करतो तेव्हा काळ्या गाईचा जो मान असतो तो जास्त असतो असं म्हणतात. त्यामुळे शक्य असल्यास काळ्या गाईला तुम्ही हे खाऊ घाला. शक्य नसेल तर कोणत्याही गाईच्या मुखात हा घास गेला तरी चालेल. हा उपाय आवर्जून करून बघा. तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर नवीन आले असेल तर आणि तुम्हाला हा जर का व्हिडिओ आवडला असेल इतरांसोबत नक्की शेअर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.